शूज काढू नको, शूज काढू नको. ही घसरगुंडीवर चढलेली आहे. गॉगल घालून कोणी घसरगुंडीवर जातं का? चल लवकर ये. ये लवकर लवकर खाली ये, चल. अगं बाई, इकडे ये लवकर, इकडे ये. पिकनिकला आलेत की व्यायाम करायला आलेत काय कळत नाही. हा गॉगल घालून कोणी व्यायाम केला होता का यांच्याकडे?
हमरे को बस करते आमच्या इथे करतात.
हमरे के इधर करते, देवगड में करते हो, देवगड में.
आलं नाही रे.
जिजाचं बघा, आमचं भलतंच काहीतरी चाललंय. अरे हा कुठला व्यायाम आहे? कुठला व्यायाम करतोयस तू?
कोणतं आहे?
जिजा पडणार, पडणार, जिजा पडणार हा? ए जिजा पडणार, पडणार. अरे जिजा पडायची ती बघ.
ती बरोबर आहे, तू चालली रे.
अगं पडशील ना, अगं पडशील. कुठे चालले तुम्ही?
ए भाई, आले
नाही नाही, खाली पॅक आहे. ए फक्त चालवू नका, फक्त नको. सगळ्यांनी हे करा. ऋग्वेद फक्त उभं राहा असं चाकावर, चाकावर उभा राहा.
चला चला.
चला चिपळूण चिपळूण, वडाप वडाप. चाललोय एक ओडिसी शोरूमला सगळी गँग.
सुंदर हे
कसा वाटला तुला आस्था?
एकदम मस्त. वातावरण नाही.
तुम्ही एकदम घाई घाईत केलं सगळं. चला सायन्स ओडिसीला आलेलो आहे आपण आता.
पाणी पिऊन
अगं काय नाही, कार्टून आहे.
ते बघ क्लब.
सायन्स ओडिसीला आम्ही आलेलो आहे आता.
जमीन के सूखते ही क्षितिज से उठने लगता है धुआं. ये आग का मौसम है, लेकिन ये कोई जंगल की आग नहीं है. ये आग जानबूझकर लगाई गई है. फिर से हाजिर हूं मैं, मेरे देश, मेरे घर में.
कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त. आमचा एक्सपिरियन्स एकदम मस्त होता आणि ते सिनेमॅटोग्राफी होती सुंदर, एकदम सुंदर होता आणि हा, वाईल्ड लाईफ
फुल ऑफ वाईल्ड लाईफ होता. आणि आम्हाला ऑस्ट्रेलिया बद्दल पण कळलं.
कळलं. Okay, animals, kangaroo.
Wild life.
छान छान छान.
तिकडच्या क्रिएचर बद्दल पण कळलं.
शाबास शाबास. ही अशी ट्रॉम गाडी, अश्व ट्रॉम गाडी होती, जी असं गाडीला घोडा बांधून ती अशी शहरामध्ये फिरवली जायची इंग्रजांच्या काळामध्ये. आणि ही बघा, ती अशी होती. एक किंवा दोन घोडे लावले जायचे, ज्यांनी अशी प्रवासी गाडी चालवली जायची. मग त्यानंतर विद्युत ट्रॉम गाडी आली. ही आहे विद्युत ट्रॉम गाडी. घोडा गेला आणि मग त्याला विद्युतचा वापर करून वीज प्रवाहाचा अशी ट्रॉम गाडी, प्रवासी गाडी चालू करण्यात आली रेल्वेप्रमाणे. ही अजूनही ट्रॉम गाडी वाटतं कोलकात्याला आहे. ही बघा, ही आहे अश्वगाडी आणि ही आहे विद्युत ट्रॉम गाडी. तिचा बघा, ते सायन्स ओडिसीचा प्रोग्राम सोडून इथे झोपाळ्यावर आले खेळायला. भीती वाटते म्हणते आम्हाला. काय बोलायचं, दादा जाऊन बसला आणि भीती वाटते तुला. काय ग, हे पूर्वी ते असं काही नव्हतं, आता खूप छान केलंय बघा नेहरू सायन्स सेंटरमध्ये. हे सर्व सायन्सच्या गोष्टीवर आधारित आहे. बंद झालं. शाबास. चाकं कुठे? विमान चाकं कुठे आहेत? फायटर प्लेन आहे, फायटर प्लेन. हे BR 463 विमान हे इंडियाच्या ताफ्यातलं एक फायटर जेट होतं, जे सध्या वापरत नसल्यामुळे नेहरू सायन्स सेंटरमध्ये आणून ठेवलेलं आहे. जे तुला आवडलं? चला, हा बटरफ्लाय.
मस्त आहे ना?
कसं फडफडतोय.
क्यूट आहे ना? पप्पी के
हे फक्त
आजा आजा मेरा बटरफ्लाई.
हे बटरफ्लाय, हे बटरफ्लाय गार्डन आहे, बटरफ्लाय गार्डन.
आजा मेरा बटरफ्लाई.
हा बघा बटरफ्लाय. तेव्हा नवरा बायको होते. हे चला चला चला. अगं नकली आहेत ते, जंगलातले आहेत ते बघ.
मग अजून आहे ना, मग भरपूर. हे बघ फुलं.
डिफरंट कलर
ते छान केलं आता, काही गार्डन चांगलं केलंय.
हा आहे.
अरे तो बघ, अरे हा बघ, हा बघ.
ॲनाटोसॉरस कणकवलीचा आहे.
ए सायंटिस्ट सिद्धांत, हा बघ कोण आहे?
कोण आहे तो?
सातारा सॉरस.
हा सातारचा आहे.
सातारा, सातारा सॉरस.
हा सातारचा आहे, हा रायगडचा आहे, हा कणकवली फॉरेस्ट.
ए, तू बघ.
सातार सॉरस.
ए बघितलं डायनासोर.
हे चला आता वर जायचं, आपला अर्थ बघायचा, अर्थ प्लॅनेटम.
मोठा टीरेक्स आहे.
चला.
मूर्ती घालला तिथे कोंबडा.
ए हळू आहे, इथे पाय घसरतो. गार्गी तोंडावर पडशील. इथे बघा 3D show.
आम्ही आलोय 3D show बघायला.
3D show बघायला ना.
ओ काका, काका, त्याच्यासारखी काय आहे का?
हा
त्याच्यासारखी काय आहे? डायनासोर.
ए भाई, चष्म्याचा
डायनासोर.
जुलै आणि एक्सप्लोर तरी
डब्बा आहे तुझा?
मला ते पझलच्या ह्याच्यामध्ये जायचं.
ठेवला डब्बा गॉगलचा असेल ना तुझा?
हा आहे ना वरती, जाऊया ना आपण.
पण इतका डेंजर वाला नाही आहे.
चला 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 चला, मला पकडायचा. ए कोणाला हात नका लावू ऋग्वेद, नकली आहे पण कोणाला हात नका लावू. ते बटरफ्लाय कशी फिरतात बघ. अरे थांब जरा बाबा. ए बा आफ्रिकन हत्ती बघा, आफ्रिकन हत्ती बघा.
ऋग्वेद चल, ऋग्वेद चल. तो एलिफंट बघ, जिचा एलिफंट बघ. हा बघ एलिफंट आहे ना. तो बघ, तो बघ कसा करतो तो बघ. <laughs> चिंपांजी आहे तो. हे थांबा, घाई करू नका, एक्सप्लोर करा. हे बघ कोण, हे बघ कोण. हा हे बघ, हे बघ, तुझा पाय कुठे असतो बघ, नीट बघ, बघून घे. आहे ना. हे बघ आपली खोपडी बघ कशी होती.
हा होता सगळ्यात पहिला मॅन. हा थोडा डेव्हलप झाला, त्याच्यानंतर थोडा अजून, अरे
त्या डोकं अजून हे झालं.
त्याचा डोका आता बंद होता जरा चांगला.
<laughs>
हा असा अथर्व सारखा.
मग तो हसतो तुझ्याकडे बघून.
एक थांब रे.
हे बघ ऋग्वेद, ही आपली खोपडी असते अशी. हे ते नेव्हीच आहे, नेव्हीच आहे, इंडियन एअरफोर्सचं आहे, परवानगी नाही आहे.
मला वाटलं की नाही.
हा, इंडियन एअरफोर्सचं आहे. ए ए ए परवानगी नाही. जा विचारू, तुम्ही विचारू शकता त्यांना, विचारा, जावा, जा विचार, जा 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 त्यांना विचारा जावा.
चल चल चल.
शाबास शाबास. हा या, मस्त गार्गी. ऋग्वेद इकडे या. नाही ऋग्वेद नाही येत. सीताई मस्त आहे. ऋग्वेद या, ऋग्वेद चल. सीताई या, कमॉन चल. ओके या. अरे विमान बघितलं का तुम्ही? हे अरे विमान बघितलं का? विमान गार्गी, हे बघ विमान बघा ना, हे बघा समोर.
हे बघा विमान बघ जिजा, जिजा वरती विमान बघ. हा ऋग्वेद, विमान बघ, ये खाली ये. खाली पकडा हात. हे इंजिन आहे ऋग्वेद, इंजिन. हे प्रोपायलर आहे हा.
म्हणजे की ते एरोप्लेनच्या बाजूला
बाजूला असं ते, हा मॅकविल, मॅकविल.
ती मोठं आहे.
हा, एवढा फास्ट फिरतं ते. तिचा वरती बघ. आणि हे बघ GSLV बोला नाही का जेव्हा GSLV. हे बरोबर, GSLV म्हणजे हत्ती घेऊन जाऊ शकतो यातून आणि PSLV म्हणजे छोटा हत्ती. आणि आहे ना ते छोटा ASLV, एकदम छोटं. हे असं आहे ते. SLV मी शॉर्ट लॉन्च व्हेकल आणि SLV मी ॲरो, म्हणजे एकदम छोटं. हे PSLV आणि हा GSLV, माहिती आहे का?
GSLV म्हणजे?
GSLV म्हणजे गिगा, भरपूर हेवी, म्हणजे चंद्रावर जायचं असेल ना तुम्हाला तर त्याच्यावर देतं. त्याचं काय आहे ते?
मस्त वाटलं, खूप छान इन्फॉर्मेशन होती आणि गेम्सनुसार ते एक्सप्रेस केलं तसं खूप मजा आली.
चांगला एक्सपिरियन्स होता.
खूप इझी केलं.
आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आणि हे बरोबर
3D show तर खतरनाकच होता.
हा, 3D.
Today we love science. आणि त्याच्यासाठीच रिवॉर्ड आणि स्नॅक्स सुरू आहे.
Only today, yes.
तर ही पिकनिक सक्सेसफुल झाली तुमची, आहे की नाही?
येस,
फर्स्ट पिकनिक आहे.
आता जेवायला.
खूप ऑर्डर खायला.
आता आम्ही जाणार आहे सदानंदमध्ये.
तर आता आमची जेवण झालेलं आहे आणि आता आमची आईस्क्रीम पार्टी. हे बघा, तुझा कुठला ब्रँड आहे? Choco cream.
Under the boughs
सगळे चोको बाईटवालेच आहेत आणि स्पॉन्सर भरपूर भेटलेत आम्हाला जेवणाला आणि असे अजून स्पॉन्सर भेटले तर पुढची पिकनिक पण आमची.
the wind hums Break of
आम्ही आलो नॅचरलमध्ये. तुझा कसा आईस्क्रीम आहे नॅचरलचा?
Pines, secrets untold, carrying
आता झोपणार बी नाही काय माहिती नाही, झोपतात की नाही. का का
moonlight
आमची पिकनिक आणि त्याबद्दल काय?
through the
आम्ही आलेलो आहे, जेवलो, आईस्क्रीम खाल्लं मस्त.
dark.
आम्ही मस्त जिरवून आलो चालत चालत आणि experience खूप सुंदर होता.
leaving its mark.
तर ह्यांना
The roots stretch deep,
काय वाटलं तुला साईश?
मला मजा आली.
the earth's gentle sigh, a lullaby
science बद्दल experience झाला. ice cream पण घेतली आम्ही नाहीतर.
सिद्धांत, Chirayu, काय नाही वाटलं तुम्हाला?
sung to the open
आम्हाला
ऋग्वेद, तुला?
sky.
चांगलं वाटलं.
Oh, whispering pine, sing
सगळ्यांना चांगलं वाटलं. हो.
ॲनिमल्सबद्दल
me your tune,
आस्था?
काहीतरी शिकण्यासारखं भेटलं सायन्स.
सगळ्यात कमी जेवले ते आस्था जेवलेली आहे.
ऍक्च्युली नॉलेजने ते गेम्सने ते नॉलेज एक्सप्रेस केले, ते एक चांगली गोष्ट होती.
stars and Teach me the language of rustling
ज्याच्याने ते समजता येईल आणि थोडेसे एक्सपेरिमेंट असं होऊ शकतं.
एका जागेवरती थांबत नव्हतो आम्ही, सगळे इकडे तिकडे पळत होतो.
leaves,
येस.
किंवा video बद्दल,
stories that
जिजा, तुला काय वाटतं, कशी वाटली पिकनिक?
नेचर बद्दल.
छान ना? चला, लाईक, शेअर.
जर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर share आणि subscribe करा.
तर like, share and subscribe. Thank you.
Thank you. चला.
Bye bye.